गेल्या बारा ते तेरा वर्षापासून लासलगाव उड्डाणपुलाचं काम सुरू आहे, जमीन संपादित करण्याचं काम सुरू आहे, परंतु कोणत्याही कामाची प्रक्रिया होताना, हालचाल होताना दिसत नाही. आणि रेल्वे गेट दिवसातून पन्नास ते साठ वेळा बंद राहतं आणि ते बंद झाल्यानंतर ट्राफिक इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी थांबते की जाणाऱ्या येणाऱ्यांची तारंबळ उडते. त्या ठिकाणी बोगद्याचंही काम झालेलं आहे, परंतु रेल्वे प्रशासनाला मागच्या महिन्यामध्ये या मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर यांनी सूचना देऊनही त्या ठिकाणी पोलीस उभे करावेत आणि ट्रॅफिक मोकळी करावी, पण अशा प्रकारची कोणतीही हालचाल त्यांची दिसत नाही आणि ट्रॅफिक तासनतास त्या ठिकाणी खोळंबलेले असते. इतक्या मोठ्या प्रमाणात मनस्ताप त्रास होताना त्या ठिकाणी राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचं रेल्वे उड्डाणपुलाच्या जमिनी अधिग्रहित करून ते काम पूर्ण करण्याकडे कोणतीही हालचाल दिसत नाही. ते काम तातडीने पूर्ण करावं, नाहीतर या भागातील शेतकऱ्यांना तसेच लोकांना बरोबर घेऊन मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल.
लासलगावातील हा जो उड्डाणपूल आहे, ह्या उड्डाणपुलाचं काम अत्यंत संथ गतीने चालू असल्या कारणाने ह्याच उड्डाणपुलाच्या बाजूला जे रेल्वे फाटक आहे ते रेल्वे फाटक दिवसातून चाळीस ते पन्नास वेळा बंद होते. त्या कारण कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये ही ट्रॅफिक जाम होत असते. आणि हाच हाच जो रस्ता आहे हाच लासलगाव, चांदवड आणि मनमाड ह्या ठिकाणी जात असतो आणि तिकडने येणारे जे नागरिक आहेत त्यांना देखील ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत असतो. कॅमेरामन राजरत्न सह रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज, NASHIK.